हे सोनार Shree Jewellers पाशी आम्ही पैसे गुंतवले, आमचं पैसे आम्हाला त्यांनी कुठं का असेना परत द्यावं बघा.
पोलीस नाही शोधले आम्ही तर आत्महत्या करू अक्षरशः. का तर आम्ही कष्ट केलेले आहे. मी स्वयंपाकाची कामं करते, सकाळी 5:30 ला लोकांच्या घरी जाते. पण पोरगं घरात बसवलंय, दप्तर नाही माझ्या पोराला.
पोलीस जाब विचारतात की तुम्ही आम्हाला विचारून पैसे दिले का? पुण्यामधली मी पहिलीच बार अशी कारवाई बघितली. नक्की अजून तुम्हाला काय हवंय का? आम्ही द्यायला तयार आहे सगळेजण.
24 वर्षाची कमाई होती ती. आणि जवळ आज मी विश्वासाने त्या माणसाकडे ठेवले. मी माझा नवरा, माझा मिस्टर, मुलगा रात्र दिवस कष्ट करून करून त्याला दिली मी.
नमस्कार, मी आता आहे पुण्यातल्या धायरी परिसरात आणि आपण पाहू शकता Shree Jewellers चा तुम्हाला हा जो बोर्ड दिसतोय, या Shree Jewellers दुकानात 15 एप्रिल रोजी दरोडा पडला होता. म्हणजे दिवसा ढवळ्या दरोड्याची घटना घडली होती. त्यावेळेस संपूर्ण Pune शहरात खरं तर मोठी खळबळ उडाली होती आणि त्यानंतर तपासादरम्यान असं काही निष्पन्न झालं की सर्व आश्चर्यचकित झाले, कारण या दुकानाचा जो मालक होता विष्णू सखाराम दहिवळ, त्यानेच स्वतःच्या दुकानावर दरोडा पडल्याचा बनाव रचला होता असं पोलीस तपासात निष्पन्न झालं होतं. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हाही दाखल केला. मात्र बातमी इथेच संपत नाही, तर बातमी इथून पुढे खरी सुरू होते. या विष्णू सखाराम दहिवळ याने तुम्ही पाहू शकता त्यांच्या दुकानासमोर जमलेल्या या सर्व महिला आहेत, गोरगरीब महिला आहेत, हातावरचं पोट आहे, पै पै जमा करून त्यांनी जे पैसे जमा केले होते त्याचा लाखो नाही तर कोट्यावधी रुपयाचा त्याने अपहार केलाय. खरं तर अनेक महिलांनी त्याच्याकडे भिसी लावली होती किंवा वेगवेगळ्या कारणास्तव सोन्याचे दागिने देतो असं सांगून त्याने या महिलांकडनं पैसे घेतले आणि त्यांची फसवणूक केली होती. आता या महिलांचं म्हणणं असं आहे की पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला, मात्र अजूनही त्याला अटक झाली नाही किंवा पुढची कुठलीही कारवाई झाली नाहीये. तर आमचे पैसे आम्हाला परत मिळतील का असा प्रश्न जो आहे तो या महिला विचारतायत. आपण या महिलांशी बोलणार आहोत, त्यांच्याकडे जाणून घेऊयात की नेमकं झालं काय होतं. ताई, तुमचं नाव सांगा, काय झालं होतं, तुम्ही किती पैसे दिले होते?
मी त्याला 22 लाख रुपये दिले होते. मला म्हणले होते की मी तुम्हाला फ्लॅट घेऊन देतो. मला मुलाचं लग्न करायचं होतं माझ्या, तर माझा 2 रूमचा आहे, तर मला मोठा घ्यायचा होता. तर मला म्हणले की माझ्याकडे ठेवा, मी तुम्हाला मोठं फ्लॅट घेऊन देतो. मला पोकळे किंवा रायकर लोक ओळखीचे आहेत, मी तुम्हाला म्हणजे ओळखीने माझ्या कमी ह्याच्यामध्ये देतो, म्हणून मी त्यांच्याकडे गुंतून ठेवले होते. जवळ माझ्या 24 वर्षाची कमाई होती ती. आणि जवळ आज मी विश्वासाने त्या माणसाकडे ठेवले. मी माझा नवरा, माझा मिस्टर, मुलगा रात्र दिवस कष्ट करून करून त्याला दिली मी हलकट भाड्याला. आणि न्याय मागायला गेले मी पोलीस चौकी, तर पोलीस लोक सुद्धा रिस्पॉन्स देत नाहीयेत, काही सुद्धा नाहीये. अक्षरशः मी रोज दवाखान्यामध्ये जाऊन येते, माहिती का.
तुम्ही काय काम काय करता तुम्ही?
मी बिल्डिंगचे काम करते, गेले 24 वर्ष काम करते, तरी पण हा इतका धोकेबाज निघला माहिती का. आणि आम्हाला सगळ्यांना 12 वर्षाची ओळख होती, विश्वासात घेऊन घेऊन माहिती का, त्याच्या पैसे मी ठेवले बँकेतून, मी FD केली होती, ती FD मोडून मी त्याला दिली, माहिती का.
24 वर्षाची यांची खरं तर आयुष्याची कमाई होती.
आज माझ्यापाशी.
या विष्णू दहिवळ या Jewellers नं खरं तर सोनं देतो, घर मिळवून देतो असं सांगून यांच्याकडनं ते पैसे घेतले आणि शेवटी हा संपूर्ण पैसे घेऊन त्याने स्वतःच्या दुकानावर दरोडा पडल्याचा बनाव रचला होता. आणि अजूनही हे लोक मात्र अजूनही आपले पैसे आपल्याला परत मिळतील अशी अपेक्षा धरून आहेत. ताई, तुमचं नाव सांगा, तुमचे किती पैसे होते?
माझं अर्चना रामदासी नाव आहे. 60,000 रुपीज होते माझे.
बरं.
बीशी पद्धतीने मी पैसे लावले होते. माझं काय मत आहे की 15 एप्रिलला इथं त्यांनी त्याचा बनावट त्यांनी दरोडा केला. त्यानंतर 24 मेला तो निघून गेला. आता हा जो त्यांनी बनावट केला होता हे इतर बायकांना कोणाला माहिती नव्हते तो नक्की काय करत आहे, पण पोलिसांना तर माहित होतं त्यांनी बनावट केलाय, त्याच्यावर केस झालेली आहे. प्लस त्यांनी एवढा स्वतःहून केला, मग पोलिसांनी एक नोटीस का नाही इथं लिहिली की ज्यांनी सोने गहाण टाकले आहेत, ज्यांनी बिशा लावलेल्या आहेत, ज्यांचे पैसे आहेत ते ताबडतोब घेऊन जाणे, कारण ही काही इकडची चोरी झालेली नाहीये, ही सगळी बनावट आहे. तर सगळेजण सावधान झाले असते, पण पोलीस जाब विचारतात की तुम्ही आम्हाला विचारून पैसे दिले का? मग आता कुठलंही काम करतोस पहिलं पोलीस स्टेशन मध्ये जायचं का, त्यांच्याकडनं NOC घ्यायची का की मी हे काम करते, करू का नको, तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळी NOC देणार आहे का? बायकांना काहीतरी वाटलं की चला माझे एक पैशाचे दोन पैसे होतात, दोन पैशाचे लाखोनी पैसे होतात. नवऱ्याला लपून छोटं मोठं काम करून कुठंतरी पैसा जमा करणं, कुठंतरी सोनं, म्हणून तू त्याचा एवढा मोठा बनावट केला आणि त्याच्याबरोबर तुझी फॅमिली सुद्धा आहे, पण त्या फॅमिलीमध्ये पोलिसांनी त्यांना अटक केली नाही. सकाळी त्याचा भाऊ, सकाळी भाऊ, मेवणा, त्याची मेवण्याची बायको सगळेजण पोलीस स्टेशनला जाऊन बसतात आणि संध्याकाळी सोडतात. का बाबा त्यांना तुम्ही बसून का ठेवता?
बरं.
ही कुठली तुमची नवीन कारवाई पोलीस स्टेशन मधली? आज पुण्यामधली, मी मुंबईची आहे, पण पुण्यामधली मी पहिलीच बार अशी कारवाई बघितली की दरोडेखोराचे माणसं असून तुम्ही सकाळी बसवता, त्यांना संध्याकाळी सोडता.
ओके.
नक्की प्रॉब्लेम काय तुम्हाला, प्रॉब्लेम काय? आणि भोस सरांनी आता बाईट दिली परवा दिवशी, सगळी चुकीची दिली. आज तुम्हाला दिसत आहे किती लोक आहेत, पण भोस सर काय सांगतात, त्यांच्या
दोस्त सर कोण आहेत? कोण?
पोलीसच आहेत भोस सर.
बरं.
तर त्यांनी जी बाईट दिली ते सांगतात 30 आणि 40 लोकांची माझ्याकडे FIR आलेली आहे. बघा तुमच्याकडे कोणी ऑनलाईन जर ट्रान्झॅक्शन केलं असेल तर मला आणून द्या. मग आणून दिल्याशिवाय एवढ्या लोकांनी काय आणून दिलंय? मग तुमचं लक्ष कशात आहे?
ओके. ओके.
नक्की अजून तुम्हाला काय हवंय का? आम्ही द्यायला तयार आहे सगळेजण, पण आम्हाला तो माणूस पाहिजे.
बरं. तर आपण पाहू शकता 9 जून रोजी या पुण्यातील नांदेड सिटी पोलीस ठाण्यामध्ये या विष्णू दहिवळ याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. ही त्याची FIR आहे. खरं तर याच्यामध्ये अनेक महिलांनी तक्रार दिली आणि जवळपास फसवणुकीचा आकडा हा 42,78,000 रुपये इतका दाखवण्यात आला आहे. मात्र यांचं म्हणणं आहे की अनेकांच्या तक्रारी अजूनही घेतल्या नाही, तर हा आकडा जो आहे तो कोट्यावधीच्या घरात जाण्याची शक्यता आहे.
तुम्ही किती दिले?
3 तोळ्याचं गंठण आहे आणि माझ्या मालकांनी 14,000 रुपये दिले, अंगठी करायला टाकली होती आणि 3 तोळ्याचं गंठण 30,000 रुपयाला ठेवलं होतं.
बरं बरं. मग आता काय झालं, पैसे परत मिळतील की नाही वाटतं?
पैसे आता काय, तो पळून गेला म्हटलं काय भेटायचे पैसे, भेटतील का नाही शंका आहे.
भेटणार पैसे मिळतील असं.
बोला बोला.
माझं नाव आहे राजश्री श्रीशैल स्वामी. मी हॉटेलमध्ये कामाला जाते. माझ्या नवरा रिक्षा चालवतो. माझ्या एक तर पायाचा अपंग आहे. माझा खर्च 4 ते 4-5 लाख रुपये खर्च आले. आम्ही हे सोनार Shree Jewellers पाशी आम्ही पैसे गुंतवले. टोटल माझं 3 पिशव्या भरलेले आहे आणि अर्धा तोळा सोनं गहाण ठेवलेलं आहे. टोटल 80,000 रुपये माझं आहे. आमचं पैसे आम्हाला त्यांनी कुठं का असेना परत द्यावं बघा.
बरं बरं.
मी एकतर अपंग आहे पायाला, माझा पाय कट आहे, अर्धा पाय कट आहे. आम्ही गरीब लोक करून खाणार आहे बघा, एवढंच माझं म्हणणं आहे.
तर आपण पाहू शकता कष्टकरी लोक आहेत हे. खरं तर आपले पैसे परत मिळतील अजूनही त्यांना आशा आहे. पोलीस यासाठी पुढाकार घेऊ शकतात, मात्र पोलीस आम्हाला कुठलंही सहकार्य करत नाहीत असा देखील आरोप यांचा आहे. तुम्ही या पुढे ताई, या या. तुमचे किती होते, काय झालं?
आमचे 1 लाख रुपये अडकलेले आहेत आता.
बरं
आमच्या 5 भिशा होत्या, म्हणजे प्रत्येक 4 जावांच्या 5-5 भिशा होत्या, सगळे मिळून 1 लाख रुपये.
बरं बरं.
आणि 10 तारखेला आता मागच्या महिन्यात देतो म्हटले. आम्ही त्यांच्याच बिल्डिंग मध्ये राहिलंय. हो,
अच्छा, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी विष्णू देव राहतात तिथेच राहतात.
तिथंच राहतात. त्यांची बायको माझी एकदम बेस्ट फ्रेंड आहे.
बरं, मग
तिला मी विचारलं, म्हणलं काय ताई हे झालंय, खरं आहे का? तर ती माझ्यासोबत बोलली सगळं, म्हणजे काय नाही ताई मिळणार आहे मिळणार आहे. आम्ही रोज भेटत होतो, पण आता हे अचानक असं झाल्यावरती काही माहीतच नाही आम्हाला काय झालं नेमकं.
ओके. तुम्ही पोलिसांकडे गेला, पोलिसांकडे तुम्हाला काय सांगितलं जातं?
पोलीस चाललाय, तपास चालू आहे बोलतात, बाकी काय माहित नाही आता इथून पुढे काय होते.
ओके. आणखी काही महिला आहेत, या पुढे या.
या लवकर, नाही नाही करू नका, या पुढं.
या या. तुमचं काय, तुम्ही किती दिले?
मेरा आधा तोला सोना है।
हाँ.
मैं 2 तारीख को आई थी, 2 मई को।
बर,
वो उन्होंने बोला कि 2 तारीख से अच्छे से दुकान खुल जाएगी, बाद में लेके जाओ, ऐसे बोले। इसलिए मैं भरोसे पे रही। दूसरा कस्टमर आया, उसको भी ऐसे ही जवाब दिया।
लेकिन नहीं मिले अभी तक.
नहीं मिला अभी तक और आए भी नहीं है, उसके बाद कोई नहीं दिखाई।
तर आपण पाहू शकता पुण्यातील हा धायरीचा परिसर आहे आणि याच परिसरात हे Shree Jewellers आहेत. याच परिसरात राहणाऱ्या या सर्व महिला आहेत, गोरगरीब महिला आहेत, कष्टकरी आहेत. कोणी कचरा उचलण्याचं काम करतं, कोणी धुनी भांडी काम करतं किंवा अजून या सर्व महिलांचे खरं तर हातावर पोट आहेत. मागील अनेक वर्षांपासून हा Jewellers जो आहे तो या ठिकाणीच होता. त्याच्यावर विश्वास ठेवून या सर्व महिलांनी आपल्याजवळ जे काही पैसे होते, आयुष्यभराची जी काही पुंजी होती ती यांनी या बिल्डर सराफाकडे जमा केली. मात्र शेवटी अशा प्रकारचा हा फ्रॉड आला. यांचं म्हणणं आहे की आणखीही काही भरपूर लोक आहेत ज्यांची फसवणूक झाली.
जोपर्यंत पोलीस याच्यावर योग्य ती खबरदारी घेत नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, असं देखील यांचं म्हणणं आहे. आपल्याकडे इथले या सर्व महिलांच्या वतीनं खरं तर ही केस लढवण्याचं काम करतात किंवा सातत्यानं पोलिसांनी यांच्यामध्ये दुवा असण्याचं जे काम करतात ते आहे. काय झालं, तुम्ही पोलीस स्टेशनला गेला होतात, काय सांगितलं तुम्हाला?
आम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी आमची घेत नव्हती, यांची FIR काय घेत नव्हती. त्यानंतर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की FIR तुम्ही काय घेत नाहीये. इथं तो एक दीड महिन्यापूर्वी त्याला तुम्ही पकडला होता दरोड्याच्या याच्यामध्ये, परत त्याला तुम्ही सोडला. जे जे काही त्याच्याबरोबर जे आरोपी होते ते गुन्हेगार होते, त्यांच्यावर केसेस होत्या, मग त्यांच्याबरोबर याला सह आरोपी करून का नाही पाठवलं?
बरं,
त्याच वेळेस जर त्यांनी दुकानाच्या समोर जर त्यांनी काही बोर्ड लावला असा की असं असं यांनी स्वतःच्या दुकानात दरोडा टाकलेला आहे, यांनी अशी फसगत करून हे केलं, त्यावेळेस तर लोकांनी त्या ठिकाणी ती भूमिका घेतली असती.
नाही, परंतु आता 35 ते 40 लोकांनी तक्रार दिली असं म्हणताय, एकूण लोक
चालू झालेले आता माझ्याकडे तुम्ही पाहताय जवळजवळ एक मिनिट थांबा, जवळजवळ 200 ते 300 अर्ज आहेत माझ्याकडे आता.
बरं,
आता आम्हाला त्यांनी आकडा दिला त्यानुसार 1 कोटी 90 लाखाचा आकडा एक आम्हाला महिन्यापूर्वी दिला होता पोलिसांनी दिला की एवढे एवढे त्या ठिकाणी अर्ज तुम्ही त्या ठिकाणी आलेले आहेत 1 कोटी 90 लाखाचे, त्यात अजून 20-25 लाखाची भर झाली असेल तर जवळजवळ 2-2.5 कोटी रुपयांचा त्या ठिकाणी तो त्यांना त्या ठिकाणी FIR त्या ठिकाणी दर्ज केलेला आहे.
पोलिसांनी दिला. बरं बरं
महत्वाचा विषय म्हणजे पहिले म्हणले आम्हाला की FIR साठी वरिष्ठांची आम्हाला परमिशन घ्यायला लागते. तेव्हा जेव्हा आमदारांनी फोन केला, वरिष्ठ कोणी तुमच्या, मी बोलतो, त्यावेळेस त्यांनी आम्ही फक्त आमदारापासून घराच्या ऑफिसमध्ये बाहेर आलो, लगेच सर्वांना फोन आला तुमची FIR तयार झाली. मग 3 दिवस कशासाठी थांबत होते?
बरं,
आणि एकतर एक महिना आलं, तो 1.5 महिना तो पळून गेलेला आहे. कुठल्याही प्रकारची त्याच्यावर काय कुठले म्हणजे फक्त ते नातेवाईकांना बोलून घेतात काय चाललंय काय नाही. आणि आता आम्हाला असं उत्तर मिळाले की त्यांनी मोबाईल चालू केला नाही, आम्ही कसं काय त्याचं लोकेशन करायचं. मग आता त्याचे नातेवाईक त्याचा भाऊ जो सक्का भाऊ जो आहे, त्या सक्का भाऊ जो तो यांच्या बीसीचा ग्रुप ऍडमिट पण होता आणि जे पुस्तक आहे त्या पुस्तकावर पण त्याचं नाव आहे, पण त्याच्या भावाला पण सह आरोपी म्हणून ते करत नाहीयेत.
त्याचे नातेवाईक कुटुंबीय कुठे राहतात? बरं बरं,
आम्ही त्यांना बऱ्याच वेळा विचारलं की तुम्ही त्याला सह आरोपी म्हणून का घेत नाहीयेत, ते कुठं उत्तर देतात. आता साहेब 30 दिवस झाले, आता म्हणजे बांध फुटलेला आहे सगळा, कारण की आता आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन आलो, सीपीला आता अर्ज केलेला आहे, मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहे.
पुण्याच्या पोलीस आयुक्तांना भेटला तुम्ही, त्यांनी काय सांगितलं,
पुण्याच्या पोलीस आयुक्तांना आम्ही त्या दिवशी भेटलो आमदारांच्या बरोबर, सगळ्या महिला पण होत्या आमच्या बरोबर. त्यांनी त्याच वेळेस त्याला जे नांदेड सिटीचे बोस साहेब आहेत त्यांना फोन केला, त्यांना तेच सांगितलं की तुम्ही यांची तक्रार काय घेतली नाहीये आणि तुम्ही यांचा काय जो लेखाजोखा आहे इथला की काय तुम्ही आतापर्यंत काय प्रोसिजर केली, काय या ठिकाणी तुम्ही काय काय यांचं म्हणजे काय काय पंचनामा केलं का नाही, काय नाही कारवाई केली का नाही, सर्व त्यांच्याकडे घ्यायला लावलं होतं.
काय केलं कारवाई? ओके, पण कारवाई काय झाली नाही.
कारवाई काय झाली नाही आता एवढ्या महिला तुम्ही पाहताय. आणि यांचा सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, घरात कुणी सांगितलेलं पण नाहीये, म्हणजे नवऱ्याला पण माहित नाही बायकोनी काय दिलेले, बायकोला माहित नाही नवऱ्याला काय, घरात पण यांच्या भांडणं चालू आहेत आता, ते पण आपण मिटवतो की बाबा हे काय कोणी महिलांनी काय केलेलं आहे की बाबा आईवच ज्यावेळेस ठेवलं तेव्हा काहीतरी 2 रुपये मिळतील या नाती या हिशोबानेच त्यांनी ज्वेलरीला दिलं होतं, पण त्यांची त्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे.
ओके,
आता साहेब आता 100% आम्ही या ठिकाणी CP office समोर आणि नांदेड सिटी पोलीस स्टेशन समोर आम्ही सर्व या महिला घेऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
आजी पुढे एक मिनिट, तुम्ही किती दिले, तुमचे किती पैसे गेले?
माझे आता दिवाळीला नंबर लावलेला आहे मी.
बरं, किती येते, किती आहे एकूण?
आता ह्याच्यात किती झाले? सहा नंबर आहेत.
किती पैसे होते तुमचे?
6,000, ह्याच्यात 30-40 हजार रुपये.
30-40 हजार होते. मग काय आता भेटतील नाही भेटतील काय वाटतं?
आता काय करायचं, आता सगळं शॉप सापडत नाही. भेटले तर चांगली गोष्ट आहे, आता काय करायचं?
भेटायलाच पाहिजे.
माझे 3-4 नंबर आहेत हजार हजाराचे. पहिली बिशी लागली होती दिली, आम्ही त्या विश्वासानं आता लावली. त्याच्या भावाचा पण नंबर आहे ह्याच्यावरती. आम्हाला बिशी लावताना सांगितलं होतं ह्याचा नंबर धारेश्वर मंदिर आहे, त्यांचं दुकान आहे तिथं.
ओके.
मग त्यावेळेस पण आम्ही इथं दागिने केले, एक तोळ्याचं बिस्किट केलं आम्ही. मग त्यावेळेस आम्ही म्हणलं आम्ही मोडलं तर आम्हाला इथं गंठन भेटेल का? हो म्हणला, म्हणीन तर डिझाईन भेटेल. आमचं तिथलं सांगितलं धारेश्वर मंदिरापाशी त्याचं एक दुकान आहे, आम्ही तिथनं आणून देऊ शकतो.
ओके, पण दिले की नाही? नाही दिले.
दिले नाही.
मग आता तुमची मागणी काय?
मग आता 40 त्यांनी आम्हाला दिले पाहिजे, नाही दिले तर आम्ही त्याला कुठून पैसे येतील? पोलीस नाही शोधले, आम्ही इथं आत्महत्या करू अक्षरशः. का तर आम्ही कष्ट केलेले आहे. मी स्वयंपाकाची कामं करते, सकाळी 5:30 ला लोकांच्या घरी जाते. माझी लेकरं चव्हाण शाळेला आहेत, त्याचा बाप पैसे देणार आहे का शाळेत? माझा पोरगा घरात बसवलंय, दप्तर नाही माझ्या पोराला. त्यांनी दिलंच पाहिजे, कष्टाने भरल्यात आम्ही.
तर आपण पाहू शकता पुण्यातील धायरी परिसरातील खरं तर ही घटना आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं तसं हेच ते Shree Jewellers आहे ज्या ठिकाणी काही महिन्यापूर्वी दरोडा पडला होता. मात्र नंतर हा संपूर्ण दरोड्याचा बनाव जो आहे तो या दुकानाचा मालक असलेल्या विष्णू दहिवळ यानेच घडून आणला होता आणि त्यानंतर त्याने या महिलासारख्याच आणखी अनेक महिला आहेत ज्या पुढे आल्या नाहीत, त्यांची देखील फसवणूक केली असं समोर येत आहे. पोलीस मात्र यामध्ये कुठलीही कारवाई करत नाहीत. पोलिसांनी अजूनही विष्णू दहिवळ याला अटक सुद्धा केली नाही असा आरोप जो आहे तो सर्व या महिला करतात. त्यामुळं या सर्व महिलांना न्याय कधी मिळणार असा प्रश्न आता विचारला जातोय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat न्यूज.